कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
विश्व मराठी साहित्य संमेलनात देण्यात येणाऱ्या साहित्यभूषण पुरस्काराची रक्कम यंदापासून 10 लाख रुपये करण्यात येत आहे. तसेच मालगुंड येथील केशवसुतांच्या स्मारकाच्या नूतनीकरणासाठी 1 कोटी रुपये दिले जातील अशी घोषणा मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी करतानाच साहित्यिक नसतील तर सांस्कृतिक क्षेत्र पुढे जाऊ शकत नाही असंही सांगितलंय. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग आणि राज्य मराठी विकास संस्था तसेच कोकण मराठी साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने कवी केशवसुत स्मारक मालगुंड येथे पुस्तकांचे गाव लोकार्पण सोहळा आणि कोकण साहित्य सन्मान दालनाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक कोमसापचे संस्थापक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, ज्येष्ठ साहित्यिक नाटककार गंगाराम गवाणकर, कवी अरुण म्हात्रे, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मराठी भाषा संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे, उपजिल्हाधिकारी तथा मराठी भाषा अधिकारी शुभांगी साठे, सरपंच श्वेता खेऊर यांच्यासह जयू भाटकर, कोमसापचे केंद्रीय कार्याध्यक्ष प्रदीप ढवळ, कवी केशवसुत स्मारक व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन पाटील, सुनील मयेकर, नलिनी खेर आदींसह साहित्यिक ग्रामस्थ उपस्थित होते.
मालगुंडमधला हा कार्यक्रम माझ्या स्वतःच्या विभागाचा आहे, मराठी भाषेचा आहे. कवी केशवसुतांच्या गावामध्ये आज आम्ही पुस्तकांचं गाव जे जाहीर केलं होतं त्याचा उद्घाटनाचा सोहळा होता आणि नुसतं जाहीर केलं नव्हतं, त्याचं उद्घाटन देखील झालं आहे आणि हे उद्घाटन मधु मंगेश कर्णिक यांच्या उपस्थितीमध्ये झालेलं आहे.
सावन वर धरा बूम सावन. वर द्या एक.